माती लावून ते असं पाणी जे अडवतात त्याला बांध धरणे म्हणतात. त्याच्यासाठी रात्री बेरात्री त्यांना शेतात जावं लागतं, चिखलात जावं लागतं, जंगली प्राण्यांचा प्रॉब्लेम होतो, सापाचा प्रॉब्लेम होतो, विंचू वगैरे जे प्राणी त्यांचा प्रॉब्लेम होतो. तर तिच्यावर उपाय म्हणून शेतकऱ्यांनीच ही युक्ती शोधून काढली की ह्या पाईपाला काय करायचं की शेताच्या एका बाजूला किंवा मध्यभागी टाकून द्यायची आणि ह्या पाईपाला छिद्र पाडून तिच्यावर 20 mmचं ग्रोमेट लावून टेकअप आपलं कॉक लावून द्यायचा, बरोबर. तर याच्याने काय होतं की ह्या 20 mmचा किंवा काही शेतकरी 16 mmचा वापरतायत, हे कशावर ठरतं हे पण व्हिडिओच्या शेवटी सांगेल. आणि जे शेतकरी आता व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी एक विनंती करतो की तुम्ही कशा प्रकारे तुमच्या शेतात पाणी पाजतात, तुमच्या शेतात पाणी देतात हे कमेंटमध्ये सांगा की जेणेकरून आम्हाला पण आयडिया येईल. तर मी मुद्द्यावर येतो की काय करतात शेतकरी की याला कॉक लावतात आणि प्रत्येक सरीमध्ये सोडून देतात. आता काय होतं, जे बांध पकडतात ना तिच्यामध्ये कसं असतं की एक सरी भरण्यासाठी समजा 20 मिनिटं लागतात, अर्धा तास लागतो. तर शेतकऱ्याला तिथेच थांबावं लागतं की ही सरी भरली गेली, मग तिथे माती लावून पुढच्या सरीमध्ये पाणी मोकळं करा, बरोबर. पण याच्यात फायदा काय होतो की याच्यातनं कंट्रोल पाणी येतं. तर एका वेळेस ते 3 सऱ्या, 4 सऱ्या, 5 सऱ्या, जसं त्यांच्याकडे पाणी उपलब्ध आहे त्या पद्धतीने एका वेळेस हे ओपन करून देतात कॉक आणि मग पाणी जात राहतं. आता पाणी आपुसकच कॉक लावल्यामुळे कंट्रोल प्रमाणात जातंय, कमी प्रमाणात जातंय. तर जी सरी भरायला समजा 1 तास लागत होता ती सरी भरायला आता 4 तास लागतील. इव्हन ते शेतकऱ्याच्या हातात आहे. आलं लक्षात की बाबा कॉक कमी जास्त करून तो वेळ कमी जास्त सुद्धा ते करू शकतात. तर हिच्यात काय होतं, समजा दिवसाचा वेळ असेल तर ठीक आहे बाबा, एकदा सऱ्या सोडून दिल्या तर तेवढे 3 तास, 4 तास, 5 तास शेतकरी फ्री आहे इतर कामं करायला. नाहीतर त्याला ते बांध पकडण्यासाठी तिथेच थांबावं लागत होतं.